मला तर असं कळलं की ती शाळा सुद्धा भाजपच्या लोकांशी संबंधित होती. मी याच्यात राजकारण नाही आणत, पण इतर ठिकाणी सुद्धा कोणी राजकारण करू नये. याच्यामध्ये कोणताही कार्यकर्ता असला, अगदी भारतीय जनता पक्षाचा असला तरी विनाविलंब त्याच्यावरती कारवाई झाली.
राजकीय विषय या सरकारने आणि कुणाचीही शाळा असली, कुणाचीही, तरी अशी कृती जर आपल्या लेकीच्या विरोधात होत असेल तर हे सरकारचं अपयश नाही. आणि त्याची ही जर शाळा असा नियम कायदा जर महाराष्ट्र सरकारने लावला असेल तर मला असं वाटतं या सरकारचा आपण जाहीर निषेध केला पाहिजे. आणि अशा या सगळ्या सरकारमध्ये ज्यांनी कोणी निर्णय घेतला त्याच्या सगळ्यांचे पहिले राजीनामे सरकारने घेतले पाहिजे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात, लेकींसाठी पंधराशे रुपयाचा कार्यक्रम बहिणींच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही पंधराशे रुपये देताय, मग ही घटना झालीच कशी आपल्या राज्यामध्ये? आणि झाली तर झाली, तुम्ही कुणाला प्रोटेक्ट करताय? जर संस्था चालक कुठल्याही पक्षाचा असू दे, संस्था चालकाचा आणि राजकारणाचा विषय येतोच कुठे इथे?
मला एका गोष्टीचं दुर्दैव वाटतं की विरोधी पक्ष अशा गंभीर घटनांमध्येही केवळ राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. उद्धव ठाकरे हे खरं म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यांच्यासारख्या व्यक्तींनी इतक्या खालच्या दर्जाला जाऊन राजकारण करणं हे त्यांना शोभत नाही. त्यांनी राजकीय न वागता त्या ठिकाणी जनतेला काय दिलासा देता येईल आणि आपल्याला अशा प्रकरणात न्याय कसा मिळवून देता येईल अशा प्रकारचं वागायचं असतं, तशा सूचना करायच्या असतात. पण जसं मी सांगितलं, सुप्रियाताई असो किंवा उद्धवजी असो, यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही.